उद्या तुमच्या स्टेजवरून तुम्हाला पाठिंबा देतो. मित्र, या लोकांना मी सांगितलं, यांनी टक्केवारीची भाषा करू नये. यांनी आमदार साहेबांनी जे काही काम केलंय ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम केलंय. आता वेळ भरपूर झाला आहे, दोनच उदाहरण तुम्हाला सांगणार आहे साहेबांची. साहेब आता वेगवेगळ्या गावात प्रचार करण्यासाठी फिरायला लागले. साहेब ज्या गावात ज्या रस्त्यावरून जातात त्या रस्त्याला फंड आमदार साहेब आमदार प्रकाश आंबेडकरांनी दिला आहे. साहेब ज्या देवळाच्या दारात जाऊन सभा घेतात त्या देवळाला फंड प्रकाश आंबेडकर साहेबांनी दिला आहे. साहेब ज्या अशा हायमाच्या लॅम्पखाली उभा राहून सभा घेतात तो सुद्धा फंड प्रकाश आंबेडकरांनी दिला आहे. आणि साहेब माईक हातात आल्यावर साहेब म्हणतात प्रकाश आंबेडकरांनी कुठं विकास केला आहे? अरे बाबा, तुझे हे सगळं बघितलं ते काय आहे? अशा पद्धतीच्या भूलथापा तिथं मारायच्या आणि आपल्याला काय मिळते का बघायचं. मित्रो, तुम्हाला दुसरं एक उदाहरण सांगतो. केपी साहेबांना दोन हजार चार साली अपक्ष उभा केलं, आम्ही सुद्धा त्यात होतो, आमदार साहेब तुम्ही बी त्यात होता. दोन हजार चार साली केपी साहेबांना आपण उभा केलं आणि केपी साहेबांचं चिन्ह होतं कबशी अपक्ष असल्यामुळे. केपी साहेबांनी मित्र हो एक यमक जुळवलं की चिन्ह आपली कबशी, नातं माझं विकासाशी. लोकांनी वाटलं केपी साहेब आले की प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास होणार, प्रचंड मोठ्या प्रमाणात इकडे रस्ते होणार, दळण होणार, काय होणार, सगळं झालं. भरभरून लोकांनी मतं दिली, उच्चांकी मतांनी. आजपर्यंत दादाने गुजरगडमध्ये सगळ्यात उच्चांकी मतांनी साहेब निवडून आले. पाच वर्ष झाली विकास झाला नाही. विकास कसला झाला? साहेबांची शाळा मोठी झाली, साहेबांनी प्लॉट घेतले, साहेबांनी हॉटेल काढली, साहेबांनी सुतगिरण उभा केली त्या ताकदीच्या जोरावर. आज तर मला असं कळेल की साहेबांची अमर्याद संपत्ती एवढी वाढली की तीन हजार कोटीपर्यंत ती संपत्ती पोचलेली आहे. मित्रो, ही पाच वर्षानंतर लोकांना विचार